प्रणाम. संघाने भाजपचे कान टोचले. संघाने देवेंद्र फडणवीस यांचे कान टोचले. हेडिंग मला सांगा की ज्या सुनील आंबेकर नावाच्या प्रचार प्रमुखांनी संघाच्या ही विधानं काल केली, त्या सुनील आंबेकरचं नाव तुमच्यापैकी कुणी कधी ऐकलं होतं? ऐकलं होतं? अरे मी एवढी वर्ष पत्रकार आहे आणि एवढे पेपर रोज सकाळी येऊन माझ्या घरी बघितलं तर तुम्हाला वाटेल याचं रद्दीचं दुकान आहे की काय, एवढे पेपर ढिगाऱ्याने लागलेले असतात. सगळ्या चॅनल्सवर माझी नजर असते. मला हा सुनील आंबेकर कोण आहे हे मला माहिती नाही. त्याचं नाव कधी बाप जन्मात ऐकलं नव्हतं. आणि एकदम कुठेतरी बंगलोरला त्याचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची प्रतिनिधी सभा होती, त्या पार्श्वभूमीवर सुनील आंबेकर यांनी माध्यमांशी संवाद साधला असेल. तो तिथल्या त्या ज्या ग्रुपची ती मीटिंग होती बंगलोरला त्यांचा हे असेल, मग मीडिया कॉन्फरन्स, प्रेस कॉन्फरन्स ठेवतात, तशी ठेवली असेल. त्याच्यावर पेपरनी असं लिहिलं आहे, आता आपण सामना एक प्रातिनिधिक म्हणून घेऊया. नागपूर दंगलीवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने अखेर मौन सोडले. औरंगजेबचा मुद्दा सध्याच्या घडीला संयुक्त नाही, संयुक्तिक नाही. संघ कुठल्याही प्रकारच्या हिंसाचाराचे समर्थन करत नाही, अशी स्पष्ट भूमिका मांडत प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी भाजपचे कान टोचले टोचले टोचले. अरे काय वेडेपणा आहे तुमचा, हा काय वेडेपणा. कोण मुळामध्ये सुनील आंबेकर कोण? तो कोण मोहन भागवत आहे काय की त्याच्या विधानाला महत्त्व द्यायचं? मोहन भागवत विचार करून बोलतात, पण ते विचार करून जेव्हा बोलतात तेव्हा ते मोदींशी संगनमत करून बोलतात. मोदींना काही गोष्टी ज्या पद्धतीने यायला हव्यात त्या पद्धतीने ते बोलतात. हा सुनील आंबेकर कोण जो आहे तो जे बोलला त्याला एवढं महत्त्व देण्याइतकं सुनील आंबेकर महत्त्वाचा का? पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, हे गुपित मीडियातल्या निदान एवढ्या लीडिंग पेपर, हे बघा, हे ते पेपरचा गठ्ठा दे रे आजचा, हे दोन्ही गठ्ठे दे मला, त्याच्यावर ठेव, त्याच्यावर ठेव.
हे बघा, एवढे पेपर येतात माझ्याकडे रोज. हां, ते सुनील आंबेकरचं नाव कधी तुम्ही ऐकलं नव्हतं, वाचलं नव्हतं. अरे पण याच्यामध्ये लक्षात येत नाही कसं एवढ्या मीडियावाल्यांच्या हे सगळं मोठ्या मोठ्या पेपरनी पण टोचले टोचले केलं आहे. कुणी कान उघाडणी केली, कुणी कान उपटले. हां, मुळामध्ये मी मारल्यासारखं कर, तू रडल्यासारखं कर, ही भूमिका संघ आणि भारतीय जनता पक्षामध्ये आधी काळापासून चालत आलेली आहे. हे माहीत नाही का तुम्हाला? काही वेळेला भारतीय जनता पेक्षा पक्षाला हे संघाचं मागचं जे एखाद्या बाबा बुवांच्या मागे एक वलय दाखवतात नाही, तसं जे वलय आहे ते फायदेशीर असतं. त्यावेळेला ती आमची मातृसंस्था आहे वगैरे वगैरे ते गौरवानी म्हणतात. त्यांच्या सगळ्या कार्यक्रमांना आवर्जून लवून उपस्थित राहतात. आणि शेवटी भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्याची प्रक्रिया स्थगित आहे याचं कारणही लोकांना माहिती आहे किंवा सांगितलं जात आहे किंवा त्यांच्याच गोटातून सगळे बोलतात की अजून संघाला मान्य असा भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष नाव पुढे भात संघाने केलेलं नाही. म्हणून मोदी शहा देखील आहे त्या नड्डांवर भागून घेत आहेत. आपल्या इथेही रवींद्र चव्हाणांचं नाव आलंय असं इथपर्यंत, म्हणजे ओठापर्यंत आलंय पण बाहेर पडत नाही आहे. त्याच्याकडे संघाचे काही रिझर्वेशन्स आहेत, त्यांना ते कार्याध्यक्ष म्हणून परवडत आहेत, पण अध्यक्ष त्यांना वेगळा हवा आहे म्हणून ते चाललंय. म्हणजे इतके संघावर अवलंबून असलेला हा भाजप. आणि जाहीर कान टोचायचे काय गरज आहे? लोकांच्या समोर ते कान टोचतात याचा अर्थ तुम्ही समजून नाही घेत की हे वेड पांघरून पेडगावला जाण्याचा प्रकार असतो. काही वेळेला संबंध दाखवणं इष्ट असतं. मग त्यावेळेला ते असं म्हणतात की महाराष्ट्रामध्ये जे अभूतपूर्व यश भारतीय जनता पक्षाला मिळालं, एकशे बत्तीस एकशे सदतीस पर्यंत ते पोहोचले, कारण संघाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं काम केलं आणि म्हणून सत्तेवर महायुती आली असं ते सांगतात. पण त्याच महायुती सरकारच्या संदर्भामध्ये कधी कधी अशी भूमिका घेतात किंवा औरंगजेब कालबाह्य झाला, आम्हाला काही त्याचं देणं घेणं नाही आहे, आम्ही नाही त्याच्यामध्ये.
किंवा नाही ते काय म्हणतात त्याला हिंसाचार होतो त्याचं समर्थन संघ करत नाही. अरे मूर्ख माणसांनो, म्हणजे मीडियातल्या लोकांना आणि इतर जे भाबडे त्याच्यावर विश्वास ठेवतात, तुम्हाला काय वाटतं सुनील आंबेकरला असं विचारलं की जो हिंसाचार झाला त्याच्याबाबत तुमचं मत काय? त्याने असं म्हणायला पाहिजे, जो नागपूरमध्ये हिंसाचार झाला तो निषेधार्ह आहे आणि त्याचं आम्ही समर्थन करतो, असं म्हणायला पाहिजे. मुळामध्ये हिंसाचार केला कोणी? कुणी केला? भाजपवाल्याने केला का? मुसलमानाने केला ना, मग तो निषेधार्हच वाटला पाहिजे. त्याचं समर्थन, प्रश्न विचारणारे किती मूर्ख की तुम्ही त्याचं समर्थन करता का? अरे हिंसाचाराचं जाहीरपणे समर्थन कुणी करणारा निघालाय का? एक बाळासाहेब होते फक्त, बाळासाहेब ठाकरे, बाकी कुणी असं जाहीर समर्थन केलंय नाही ना. मग त्यांना त्या विचारलं सुनील आंबेकरला की हिंसाचार झाला त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? तर तेच म्हणणार, तुम्ही प्रश्नाचंच उत्तर दिलेलं आहे, समर्थन करत नाही. आणि त्यांनी औरंगजेबबद्दल म्हटलं की तो आमच्या दृष्टीने आता काल काय म्हटलं, मुद्दा सध्याच्या घडीला संयुक्तिक नाही. झाले, फडणवीसांना टोले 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 म्हणायला लागले. अरे जेव्हा मोहन भागवत देखील हे असेच तुम्ही शब्द वापरता, कान टोचले, अमुक केलं तमुक केलं, हां कान पिळले, कान उपटले, त्यावेळेला मोदींना जे हवं ते घडवायला संघानेच सांगितलेलं असतं किंवा संघाला हवं तेच मोदी घडवत असतात. पण ते ज्यावेळेला घडवत असतात त्यावेळेला विरोधक म्हणतात की हे बिघडवत आहेत, त्यावेळेला संघ अशी जाहीर भूमिका घेतो की बा नाही आमचा काही संबंध नाही, भारतीय जनता पक्ष हा स्वतंत्र पक्ष आहे, त्यांना निवडून आणताना आम्ही असतो, हो निवडून आम्हीच आणतो, पण एकदा निवडून आल्यावर नाही का आम्ही त्यांच्या प्रत्येक गोष्टीशी सहमत नाही, नाही का? मग या ठिकाणी तरी काय, फडणवीसांनी जी भूमिका घेतली ती की बुवा त्याला कायद्याने संरक्षण आहे आणि त्यामुळे औरंगजेबची कबर उखडली पाहिजे असं माझं मत आहे. हे त्यांनी लोकभावनेशी असं सहमती दाखवली की उखडलं पाहिजे. पण मुख्यमंत्री आहेत ते, ते इतरांसारखं नाही बोलून दाखवू शकत म्हणत किंवा उखडून टाकली पाहिजे लगेच आम्ही काहीतरी त्या दृष्टीने परवानगी देऊ असं नाही, आम्ही कायदे पाळून त्या संदर्भात विचार करू असं म्हणतात. आणि त्यांना कुठे हो खरंच ती औरंगजेबची कबर उखडून टाकायची आहे, त्यांना उखडायची आहे का? त्यांनी एकदा बाबरी मशीद उखडून पाहिली, तोडून पाहिली, पाडून पाहिली. बाबरी मशिदीनंतर तोडल्यानंतर आणि नवस राम मंदिर उभारल्यानंतर लोकसभेला कुठे मतं मिळाली? कारण बाबरी मशीद हा संपला ना विषय, त्यातलं आग संपली ना, धग संपली ना, उलट पराभव झाला, जवळजवळ पराभवच आहे तो. आले हे दोन घाबरलेले चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार, त्यांनाही धमकावूनच आणलेलं आहे, म्हणून स्वराज्य आलं, नाही तर ते पण येत नव्हतं. त्यामुळे आणि मग संघाचं पण असं असतं की जिंकलात तर आमच्यामुळे, हारलात तर तुमच्यामुळे. आणि त्याच्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांचं संगनमत आहे, हो साठगाठ आहे, हे आतून एकच आहेत. हे फक्त जाहीरपणे on the record, off the record, off the record संघ म्हणजेच भाजप आणि भाजप म्हणजेच संघ आहे, एवढं कळण्या इतकी अक्कल आहे ना तुम्हाला? मीडियाला नसेल, तुम्हाला तरी आहे की नाही? त्यामुळे फडणवीसांनी तो वातावरण तापत ठेवायचं आहे त्यांना. अहो तेवढं कशाला, नितेश राणे जे बोलतो त्याच्याबद्दल सुद्धा त्यांनी हे काय मीडियावाले किती म्हणजे काय तो शब्द नाही वापरत मी, संजय वापरत होतो, मंत्रिपदावरील व्यक्तीने संयमाने बोलावे. मुख्यमंत्री फडणवीसांच्या नितेश राणे यांना नाव न घेता कानपिचक्या. नितेश राणे माझा मित्र आहे आणि बिलीव्ह मी, आज सकाळी मी बोललो त्याच्याशी. आज सकाळी माझ्या मोबाईलवर त्याची तुम्हाला नोट दिसेल. आधी मी मिस कॉल करतो नेहमीप्रमाणे, त्याने केला, त्याच्यानंतर त्याचा कॉल आला. मी म्हटलं काय फडणवीस नाराज आहेत का रे तुझ्यावर? <laughs> मी तुम्हाला सांगायला पाहिजे का काय असतं काय नसतं? हो, नागपूरहून संघ कार्यालयातून नितेश राणेला एक भूमिका घेण्याची आदेश आहेत, मी त्यांचे आदेश फक्त पाळतो. आणि मी कुणाचे आदेश पाळतो आणि का असं बोलतो हे साहेबांना, फडणवीस साहेबांना माहिती आहे. पण ते मुख्यमंत्री आहेत, त्याने असं म्हटलंच पाहिजे. पण मला त्यांनी कानपिचक्या दिल्याच नाहीत, मला ते कुठेतरी कानउघाडणी केलीच नाही. मला ते असं एका शब्दाने म्हणाले, मी कोणाला कोट करतोय नितेशला, एकाही शब्दाने असं नाही म्हणाले की तुझं जे सध्या काय वक्तव्य चालली आहेत ती थांबव किंवा जरा थोडं सांभाळून बोल, असं म्हणाले. एका शब्दाने बोलले नाही. आम्ही वेगळ्याच विषयावर जाऊन बोलून आलो आणि आम्ही नेहमीच भेटतो असे, एका शब्दाने नाही बोलले. बरं, हे हे यांच्यासारखं असं सूत्रांकडून, मूत्रांकडून, चित्रांकडून कळतं असलं नाही बोलत आहे मी. मी डायरेक्ट तुम्हाला कोट करतोय. याच्यामध्ये नितेश राणेचा आलेला आणि माझा गेलेला फोन दिसेल तुम्हाला. पाच मिनिटं आम्ही बोलत होतो. त्याला कुणीही काही फडणवीसांनी कानबिन टोचले नाही. हे कान टोचले ही अफवा यांच्याच लोकांनी पसरवायची परत. का माहिती आहे? कारण फडणवीस त्यामुळे या सगळ्या याच्या बोलण्याच्या याच्यातून सुटतात ना. तुम्हाला काय वाटतं माहिती आहे, ही बातमी जी आहे नितेश राणेचे कान टोचले ही कुठून आली?
कुठून आली? विरोधकांकडून आली का? ही फडणवीसांच्याच गोटातून, त्यांच्याच मीडिया मॅनेजमेंटचे जे लोक आहेत त्यांनी पसरवलेली अफवा आहे ही, कारण ती त्यांना सोयीची आहे. जे संघ आणि भाजपचं आहे, जे संघ परिवारातले लोक म्हणजे मोहन भागवत आणि मोदी लेव्हलवर जे चालतं तेच आता हे, हा कोण आहे सुनील आंबेकर, नगण्य माणूस आहे पण ठीक आहे, तो बोलला म्हणून त्याचा आज मुद्दा. एरवी ह्याचं तिथे ते शिबिर झालं हे पण छापलं गेलं नसतं. मीडियावाल्यांना, विरोधकांना काहीतरी एक फुलबाजी चालते अशी. तेच नातं फडणवीस आणि या आंबेकरच्या बोलण्याचं आहे की तुम लढते रहो, हम आपका निषेध करते रहेंगे. भारताने कधी असं कबूल केलं का हो? बांगलादेश वॉरमध्ये भारतीय सैन्य तिथे जाऊन लढत होतं आणि इंदिरा गांधी सांगत होते की हे मुक्तिवाहिनी लढते, आमचे सैनिक कुठे आहेत त्याच्यात? मुक्तिवाहिनी लढते, आम्ही काहीच करत नाही आहोत. मग मुक्तिवाहिनी खरंच लढत होती? एवढं बांगलादेशच्या लोकांना लष्करी ट्रेनिंग होतं की पाकिस्तानच्या सैन्याला ते हरवतील? नव्हतं ना, तुम्हालाही माहिती होतं ना. बांगलादेश मुक्त कुणी केला? ठीक आहे, नियाजी आपल्याला शरण आला त्यामुळे ते नंतर अधिकृत झालं, पण ज्यावेळेला लढाई चालू होती त्यावेळेला आपण काय म्हणत होतो इंदिरा गांधींसगळे सगळे की मुक्तिवाहिनी, मुजीबुर रहमान यांची मुक्तिवाहिनी लढते. प्रत्यक्षात आपणच लढत होतो. शेवटी भाजप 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 म्हणजे आहे काय? भाजप म्हणजे संघाचेच कार्यकर्ते दोन लेबलं घेऊन जॉर्ज फर्नांडिसने सरकार पाडलं होतं. हे द्वि काय द्विसदस्यत्व या मुद्द्यावर जनता सरकार गेलं कसं? जॉर्ज फर्नांडिस मधु लिमये यांनी सांगितलं की हे संघाचं पण कार्य करतात आणि भाजपचं पण, म्हणजे जनसंघ द्यावायला याचं पण कार्य करतात. ही दुहेरी दुटप्पी डबल गेम जो आहे आम्हाला मान्य नाही म्हणून सरकार पाडतोय असं बोलले होते ना ते. पण त्याआधी त्यांनाही माहिती होतं की हा असा हे आहे. जॉर्ज फर्नांडिसला माहिती नव्हतं असं नाही, त्याला माहिती होतं. सोयीनी माणसं काढतात असे मुद्दे. आता नितेश राणेंनी या स्पष्ट शब्दात मला सांगितलं की अनिलजी काही नाही हो, हे सगळं तुमच्या पेपरवाल्यांचंच कौतुक असतं, पण त्याच्यापुढे जाऊन मी आणखीन एक वाक्य बोलतो की हे फडणवीसांचंच बोलणं असणार. मी त्याला बोललो असं त्यांनी कुठेतरी येईल अशी व्यवस्था करून ठेवली, करता येते ना अशी, मीच केलं आहेत किती लोकांकरता, त्यामुळे असं करता येतं. त्यामुळे आता नितेश राणे जे बोलतो ते आणखीन बोलायला मोकळा झाला हो. हे सगळं यांनी कान टोचले. हां, एवढं जर तुमचं कान टोचणं प्रामाणिक असतं तर मंत्रिमंडळातून काढून टाकलं नसतं का त्याला?
नुसतं. आणि त्याचं नाव तरी कुठे घेतलं? त्यांनी असं एक जनरल विधान केलं, मंत्रिपदातील व्यक्तीने बोलताना संयम बाळगणे गरजेचे आहे, आपल्या बोलण्याने कुठेही तेढ निर्माण होणार नाही असा प्रयत्न केला पाहिजे. जनरल विधान आहे. घ्या ना नाव तुझं नितेशचं, तुम्ही नितेशचं नाव घ्या. अरे विचारणाऱ्यांनी पण त्यांना असंच केलं. जयंत पाटील यांनी लोकमत वृत्तसंस्थेच्या पुरस्कार सोहळ्यात मुलाखत घेतली, तर त्याच्याबद्दल बोलताना त्यांनी हे सांगितलं की आपल्या आवडीनिवडी बाजून संविधानाची शपथ घेतली आहे, संयम बाळगला पाहिजे. कुठे नाव घेतलं त्याचं नितेश राणेचं? नाही ना. का नाही घेतलं? कारण अहो ते बोलका बावला माहिती आहे की नाही आपल्या रामदास पाध्येचा, हात घालतो आणि असा करून तो ते बोल, असं वाटतं आपल्याला तो बावलाच बोलतोय, पण प्रत्यक्षात रामदास पाध्येच बोलत असतात. अहो भाजपवाले म्हणजे संघाचे बोलके बावलेच आहेत, ते जे काय बोलतात ते संघच बोलत असतो. कधी कधी आहे ना आम्ही सुद्धा अशा आयडिया करतो की जे विधान आपल्या तोंडी आलं तर काहीतरी वेगळं हे होईल, तर दुसऱ्याच्या तोंडी टाकायचं. हे म्हणजे करून देतो आम्ही मॅनेज वगैरे त्यावेळेला. तर त्यातला हा प्रकार आहे. संघ आणि फडणवीस यांच्यात काहीही द्वैत नाही, द्वैत नाही, संघर्ष नाही, मतभेद नाही. तर जे काय चाललंय, तुला काय वाटतं, हा बाबरी मशिदीचा विषय हा भाजपनी लावून धरला का संघाने लावून धरला? कुणी लावून धरला? संघाने धरला ना. त्याचा राजकीय लाभ घेणारी संस्था ही भाजप आहे. संघाने शिजवायचं आणि कुकरची शिटी मारायला भाजपने पुढे होऊन स्वयंपाक मी केला असं सांगायचं, हा प्रकार आहे तो. त्यामुळे फार मनावर घेऊ नका. आणि औरंगजेबचा मुद्दा सध्याच्या घडीला संयुक्तिक नाही, हे त्याने काय सांगायची गरज आहे? मुळात छावा चित्रपट जर आलाच नसता आणि छावा चित्रपटामध्ये औरंगजेबचं ते चित्र असं रेखाटलं गेलं नसतं तर या देशामध्ये गेल्या दोन तीनशे वर्षामध्ये कोणीही सहसा, म्हणजे आता महाराष्ट्रातच गेल्या काही वर्षामध्ये आपल्याला दिसत आहे औरंगजेबच्या कबरीचा मुद्दा मधून मधून येतोय आणि मग चादर चढवली, मग हे केलं ते केलं, मग प्रकाश आंबेडकर कसे गेले, मनोज जरांगे कसे गेले वगैरे मुद्दे आत्ता यायला लागले. नाही तर मधल्या अडीचशे तीनशे वर्षात औरंगजेबची कबर आहे, लोक प्रेक्षणीय स्थळ, पर्यटन स्थळ म्हणून जात होते, कुठे धार्मिक स्थळ म्हणून जात होते का त्याच्याकडे? मला तर वाटतं लाखो करोडो लोकांनी आतापर्यंत जाऊन केलं असेल. आता मी एक व्हिडिओ ऐकत होतो आहे याच्यामध्ये माझ्या, त्यात तर त्यांनी सांगितलं की याची जेव्हा औरंगजेब मेला आणि शाहूची सुटका झाली, म्हणजे त्याला बंदिवानात ठेवलं होतं ना, तर तो प्रथम दर्शनाला औरंगजेबच्या कबरीवर गेला होता शाहू महाराज.
<laughs> आहे ना, कारण का की इतकी वर्ष, अहो सातव्या का नवव्या वर्षी तो मुलगा त्यांच्या अटकेत गेला आणि नऊ वर्ष त्यांच्या कैदेत होता. त्यामुळे तो तिथे त्याला त्याला तिथे काही कोणी त्रास दिला नाही. वहिनी साहेब पण त्याच्याबरोबर होत्या, त्यांनाही कधी कोणी त्रास दिला नाही. त्यामुळे ते त्याने जाऊन उलट दर्शन घेतलं. जाऊ दे, त्या इतिहास उघडण्याची गरज नाही. औरंगजेब मुद्दा सध्याच्या घडीला संयुक्तिक आहे आणि हे भारतीय जनता पक्षाला जेवढं माहिती आहे तेवढंच यांनाही माहिती आहे. पण हे कसं आहे ना की मी रडल्यासारखं करतो, तू मारल्यासारखं कर. आणि मग मला तुम्हाला मी एक शेवटी छोटीशी गोष्ट सांगतो की लहानपणी मी व्रात्य होतो आणि जाम खोड्या काढायचो पोरांच्या आणि चाळीत राहत होतो, त्यामुळे उदंड कुटुंब तिथे होती. तर दरवेळेला काय व्हायचं की मी भांडलो किंवा मारामाऱ्या केल्या की हे शेजारणी तक्रार माझी घेऊन आईकडे यायच्या. म्हणजे संघ आणि याचं नातं कळावं म्हणून अशी अचूक एक गंमत सांगतो तुम्हाला. तर आई ही आई असते ना, तर ती त्यामुळे तिला काही माहिती असो नसो, तुमच्याच मुलांनी काहीतरी केलं असणार, नाहीतर अनिल काय असं करणारा नाही आहे, तो उगाच कोणाच्या वाट्याला जात नाही वरून ती भांडायची. आणि एक शेजारीण तिची दुराई व्हायची. त्याकाळी शेजारणींचं असं बरंच सामूहिक हे चालायचं, किटीबिटी नव्हत्या, वेगळ्याच कारणाने, पण अगदी पापड लाटण्यापासून एकत्र बसायच्या. त्या आईची सगळ्यांशी भांडणं व्हायला लागली. मी त्यावेळेलाही हुशार होतो, मला वाटतं मी जन्मजातच डिप्लोमॅटिक होतो. मी तिला म्हटलं, तू कशाला माझी बाजू घेते, मला काय फरक पडत नाही, उलट तुझ्या मैत्रिणी शेजारणी सगळ्या एवढ्या आपल्या इथे पन्नास साठ कुटुंब राहतात, त्यांच्यात तू भांडखोर म्हणून लोकांसमोर जातेस, लोक तुला जसं बहिष्कार करतात, मग काय करता. म्हणजे तू कुठलीही आई तक्रार घेऊन आली ना की माझ्या पाठीवर एक सणसणीत चपराक दे आणि दोन चार शिव्या हसड आणि म्हण, मेल्या तू असलाच आहे, तुझ्यामुळे घर बदनाम होतं, सगळ्यांशी आमचे संबंध तुटतात. त्या बाईनी असं म्हटलं पाहिजे, अहो नका नका इतकं नका मारू, नाही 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 एवढं काही नाही, ती मुलं आहेत ती भांडणारच, असं समोरच्यानी म्हटलं पाहिजे. आणि मी म्हटलं असं तर मार मी खातच असतो, बाबा माझे मार कुठेच होते, ते तर येता जाता असं टाइमपास म्हणून आम्हाला मारायचे आणि व्यवस्थित अगदी पट्टा बिट्टा काढून मस्त मारायचे. आम्ही तरबेज होतो मार खाण्यामध्ये. मग नंतर पुढे त्याचा मला उपयोग पण झाला. पण मी म्हटलं बाबा येता जाता आम्हाला मारतात पट्टे बिट्ट्याने, आम्ही कुठे काय रडतो का त्याने, आम्हाला माहिती आहे हे आपण शरीर कमवण्याचा एक हा मार्ग आहे. तू पण मारत जा ना दोन धपाटे मला, आणि तू त्यांची बाजू घे, माझी घेऊ नको. खरोखरच माझ्या आईने त्यांच्या मुलांची बाजू घेऊन मला एक दोन चार धपाटे मारायला सुरुवात केली. मी पण रडल्याचं नाटक करायला गेलो, पुन्हा नाही पुन्हा नाही वगैरे करायला लागलो, नाही चुकलं माझं वगैरे म्हणायला लागलो. त्या आया संतुष्ट होऊन जाऊ दे जाऊ दे मुलंच आहेत ती भांडायची असं म्हणून बाहेर जायला लागल्या. सगळ्या शेजारणींशी माझ्या आईचे संबंध सुखरूप झाले, सुखाचे झाले, अजिबात त्यातली भांडणं मिटली. पण हे सांगणारा मी त्यावेळेला आठ नऊ वर्षाचा होतो, ते डोकं मला तेव्हा होतं. हे संघ आणि यांची भांडणं, मोदींवर मोहन भागवतांचा अल अप्रत्यक्ष टोला, अरे अप्रत्यक्ष टोला, अरे माझीच आई बाप आहेत ते. हां, ते रडल्यासारखं मी करणार हे त्यांना माहिती आहे, म्हणूनच ते जाहीरपणे असं काहीतरी करतात, करू दे ना. तेव्हा औरंगजेबच्या मुद्द्यावर फडणवीस काय एकटे बिकटे पडलेले नाही. हा मुद्दा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत काय होतं, मी मध्ये एकदा प्रश्न विचारला होता की हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मो महाराष्ट्रातली विधानसभा निवडणूक तुम्ही जिंकली, ते खरं आहे. लोकांच्या मनात एवढी भीती निर्माण झाली की बहुतेक आपल्या आता उद्या सकाळी ते सुनता करायचे यंत्र नाही तर तंत्र नाही तर काय शस्त्र घेऊन घरोघरी दारादारात आता मुसलमान उभे राहणार, त्यांचंच राज्य येणार. ही इतकी भीती, फोबिया निर्माण केला लोकांमध्ये मुसलमानांविरुद्ध, म्हणून प्रत्येक हिंदूंनी मतं यांनाच दिली. मुसलमान पण घाबरले, बापरे अशी जर हे होत राहिली. बरं, त्यांचे व्यवहारही हिंदूंशी ना, त्यामुळे त्यांनी पण बाबा काय ना, आता मतदारसंघ निहाय कळतं, वॉर्डा वॉर्डातलं कळतं कुणी कुठे मतदान केलं. तर आपल्या वॉर्डातून मतदान मुसलमानांनी केलं नाही असं दिसलं, जे लोकसभेला दिसलं त्याची बोंबाबोंब झाली की आ जिथे जिथे मुसलमान आहेत तिथे तिथे मतं कमी पडली, काय शत्रू पक्ष. तर त्यामुळे त्यांनी पण मतं दिली. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तो हिंदुत्वाचा मुद्दा तशा पद्धतीने कसा चालणार पुन्हा? मग संघाचं डोकं आहे ते. अरे एक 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 सगळे चाणक्य दरबार आहे त्यांचा तो. चंद्रगुप्ताकडे एकच चाणक्य होता, यांच्याकडे अर्धा चाणक्य आहेत. आणि त्या चाणक्यांचं मोदी, शहा, फडणवीस यांना असे आशीर्वाद आहेत, हां, डोक्यावर हात आहे त्यांचा, त्यांचीच ही सगळी हे आहेत, अपत्य आहेत. त्यामुळे हा औरंगजेबचा मुद्दा जो आहे, या विश्व हिंदू परिषद त्यांनी उचलून धरला. ओहो, मग बाबरी मशिदीचा मुद्दा सुद्धा बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांनीच नव्हता का चालवला पुढे? हा चालवला होता ना, आणि तो यशस्वी करून दाखवला ना. असंच करायचं असतं. संघाच्या चाळीस संघटना आहेत, जेव्हा जी संघटना वापरायची तेव्हा ते वापरतात आणि परत नामाने निराळे राहतात. त्या त्या संघटनेच्या ह्याच्याशी आमचं काही सहमत आहे असं नाही असं म्हणायचं आणि त्यांना करा म्हणून सांगायचं. हे तर नेते मंडळी ह्यांना पण करतात ना, आपल्या प्रत्येकाचा एक वाल्मिक कराड असतो ना, प्रत्येक मंत्र्याचा असतो, प्रत्येक नेत्याचा असतो, उगाचच कोणी आव आणू नये. तेही त्यांना सांगतात. तो आला माझ्याकडे रडत, तर मी म्हणतो अरे काय म्हणतोस, वाल्मिक असं वागला तुझ्याशी? आता बघ त्याला ना असं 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 अगदी अगदी नको साहेब, त्याला माझं नाव नका सांगू, मी तक्रार केली म्हटले तो माझी आणखीन वाजवेल. अरे कशी वाजवेल, मी आहे ना इथे बसलेलो, मी आहे ना डायरेक्ट, तुझा माणूस आहे ना, माझा माणूस आहेस ना, असं म्हणून त्यांना उडवतात. मग वाल्मिकीला सांगतात त्यांच्या कोण जो असेल त्याला, त्याला जरा चार फटके दे रे, माझ्या माझ्याकडे तुझी तक्रार घेऊन आला होता.
जे तिथे चालतं ते इथे चालतं, ते तिथे चालतं. विश्व हिंदू परिषद आणि संघ वेगळा आहे का? लेटर हेड वेगळी आहेत हो यांची, लेटर हेड वेगळी आहे. लेटर हेडवरली सही आणि शाई तेवढाच फरक आहे, बाकी काही नाही आहे. त्यामुळे संघ हा एक वटवृक्ष आहे, त्याच्या अनेक पारंब्या आहेत. मधून मधून ते झोके घेत असतात या पारंबीवरून त्या पारंबीवर. तसं त्यांनी फडणवीसांना आता जे काय बोललं आहे फार सिरियसली घेऊ नका. फडणवीसांनी स्वतः सिरियसली घेतलं नाही. त्यांनी ते घेतलं असतं तर नितेश राणे बोलला असता का? रोज पेपरला येत आहे नितेश राणे तंबी, नितेश राणा बंबी, नितेश राणेंना काय कान टोचले, कान पिचक्या. आता कानामध्ये ते नितेश राणा कान आधी ते बिचार पोर एवढूसं आमचं, त्याचं कान एवढूसं, त्याच्यामध्ये किती पिचकाऱ्या मारणार तुम्ही? हां, असं काही नाही, कान पिचकाऱ्या वगैरे करत नाहीत. कौतुकाने एखाद्या वेळी एक दिवस आमचे नाना फडणवीस नाही, आपले देवेंद्र फडणवीस त्याच्या कानामध्ये छान भिगबाळी घालतील आणि म्हणतील मस्त चाललंय, असंच चालू ठेव, पण मी उद्या तुझ्या विरुद्ध बोलणार आहे, मनावर घेऊ नको. तो म्हणा साहेब तुम्ही काही बोला, मला माहिती आहे ना, मी तुमच्या सांगण्यावरूनच सगळं करतोय, तर तुम्ही कसे रागवाल माझ्यावर? हे असं असतं. ते संघ आणि याच्याबाबत आहे. काही संघाने त्याचा निषेध केलेला नाही, कान टोचलेले नाही, काय नाही, त्यांच्याच कानातल्या भिगबाळ्या घालून हे फिरतात. मला वाटतं बरंच बोललो मी आणि स्पष्ट बोललो. धन्यवाद.